प्रिया माई यांचे वडील, यांचे पती, आमचे पाहुणे पोपट कौतिक महाजन यांचं वयाच्या 55व्या वर्षी, फार त्यांचं वय नव्हतं, त्यांचं दुःखद निधन झालं. मित्र हो, बाप कुणाचाही एवढ्या लवकर जाऊ नये. काल एका 44 वर्षाच्या बापाच्या घरी सांत्वनसाठी गेलो होतो. खरं तर आज त्यांना मी तिथं अभिप्रेत होतो. त्यांना म्हटलं, आज मला उद्या मला पाचोऱ्याला जायचंय. म्हटलं, 44 वर्षाचा असो की 40 वर्षाचा असो की 50 की 60, बाप प्रत्येक घरासाठी हवा असतो. बाप गेल्यानंतर, मित्र हो, बाप गेल्यानंतर बापाची भूमिका दुसरी कुठलीच व्यक्ती करू शकत नाही. इतकं बापाचं महत्व आपल्या जीवनामध्ये आहे. मग तो बाप असो की आई असो, ही दोन दैवत या जगात आहे आणि म्हणून या सृष्टीवरती हा आनंद आहे. पोपट महाजन अत्यंत गोड माणूस. खूप खूप वर्षापूर्वी कधी कधी ते एका व्यापाऱ्याकडे कामाला होते. मालक सांगायचा, मालकाचा एवढा विश्वास होता त्यांच्यावरती की या गावाला जा, त्या गावाला जा, कापूस तुझ्या भावाने ठरव बाबा, मला माहिती आहे, माझा प्रचंड तुझ्यावर विश्वास आहे. त्या दरम्यान त्यांनी चांगलं कामही केलं, पण अशी कधी अफरातफर केली नाही. मी रोज माणसं पाहतो मालकाला बुडवणारी, पण पोपट महाजन इमानदार माणूस होता. मान्य आहे मला, तुम्हालाही माहित आहे की पोपट महाजन यांना दारूचं व्यसन होतं, पण माणूस म्हणून जर पोपट महाजन यांच्याविषयी बोलायचं तर माणूस म्हणून ते चांगले होते. सर्वात वाईट आहे ती दारू, माणूस वाईट नसतो. आणि म्हणून ते कसेही होते, या घराला ते हवे होते. लेकरांसाठी, लेकीसाठी, परिवारासाठी हा बाप माणूस हवा होता. असतं एखाद्याच्या आयुष्यात, माणूस दोषी नसतो, त्याची कर्मदोष असतात काही, त्यामुळे अशा माध्यमातून बाप जगत असतो. पण बाप असो की आई असो, घराचा जीव की प्राण असतो. आणि म्हणून आपल्या आई वडिलांना आयुष्यात कधी विसरू नका. 60 वर्षाचा बाप असो की 100 वर्षाचा बाप, तो घरासाठी हवा असतो. आणि म्हणून आज या ज्या काही बापाच्या ओळी लिहिल्या आहेत मी, ते आपण ऐकूया.